नमस्कार मुलांनो, मी अनुपमा. मी पुण्यामध्ये चौथीच्याच मुलांना शिकवते. आज आपण परिसर अभ्यासाचा धडा पाहणार आहोत, साठवण पाण्याची. तिसरा धडा आहे की नाही आपला, साठवण पाण्याची. तर धड्याला सुरुवात करण्याआधी मी आपलं एक छानसं पाण्यावर आधारित गाणं घेणार आहे. आवडतं का गाणं म्हणायला सगळ्यांना? कोणाकुणाला आवडतं? हात वर करा बरं. अरे वा, सगळ्यांना आवडतं. ठीक आहे, म्हणायचं गाणं मग. राहा उभे सगळे. Very good. अरे वा, शहापूर शाळा, उभे राहा. हा, छान. सगळ्यांना आवडतं गाणं म्हणायला. आता मी जशी ऍक्शन करेल तशीच ऍक्शन करणार ना तुम्ही पण? चालेल, ठीक आहे, म्हणा मग माझ्या मागे म्हणाल ना? ठीक आहे. रिम झिम सरी गरिम झिम सरी, रिम झिम सरी गरिम झिम सरी, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात पाणी भरी. रिम झिम सरी गरिम झिम सरी, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात लावलंय बी, माझ्या अंगणात लावलंय बी, त्याला म्हणाव पाणी पी, त्याला म्हणाव पाणी पी. रिम झिम सरी गरिम झिम सरी, रिम झिम सरी गरिम झिम सरी, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात लावलंय रोप, माझ्या अंगणात लावलंय रोप, त्याने घेतली साखर झोप, त्याने घेतली साखर झोप.
रिम झिम सरी ग रिम झिम सरी, रिम झिम सरी ग रिम झिम सरी, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात लावलाय वेल, माझ्या अंगणात लावलाय वेल, गोड गोड पाणी तो चाखेल, गोड गोड पाणी तो चाखेल. वेल गेला गगनावरी, वेल गेला गगनावरी, रिम झिम सरी ग रिम झिम सरी, रिम झिम सरी ग रिम झिम सरी, रिम झिम सरी ग रिम झिम सरी, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात पाणी भरी, माझ्या अंगणात पाणी भरी. छान. आवडलं का गाणं सगळ्यांना? आवडलं? बर, आता पाण्यावरच आधारित असलेला आपला आजचा धडा आहे. तर आता धडा शिकवायचा शिकायचा आहे की नाही? ठीक आहे, आता सगळे बसा बघू खाली. व्हेरी गुड, बसले सगळे? चालेल. बघा बाळांनो, आपल्याला की नाही आज परिसर अभ्यासामधला तिसरा धडा साठवण पाण्याची हा धडा शिकायचा आहे. हा धडा आपण सगळा पीपीटीच्या माध्यमातून शिकणार आहोत. चला तर मग मी तुम्हाला पीपीटी दाखवते, ठीक आहे? पहा मुलांनो, साठवण पाण्याची. आपल्याला या धड्यामध्ये पाणी साठवण्याच्या पारंपरिक आणि आधुनिक पद्धती कोणकोणत्या आहेत हे शिकायचंय. पाणी सगळ्यांच्या घरी साठवलं जातं की नाही? हो की नाही? हो असेल तर मला असा थंब दाखवा बघू. हा, आता मी तुम्हाला एक चित्र दाखवते. हा, काय दिसतंय ह्या चित्रामध्ये? कोण सांगतंय? हात वर करा बघू.
चित्रात काय दिसतंय ते कोण सांगतंय? भामटान शाळा सांगा बघू, कोणी हातवर केलाय त्यांनी.
एक मुलगी रोपाला पाणी घालून राहिली.
कशाला पाणी घालतीये बाळा ती?
एक मुलगी रोपाला पाणी घालून राहिली.
रोप आहे का तिथे?
एक मुलगी हो रोपा बियाला पाणी घालून राहिली.
बरं, बियांना पाणी घालतीये. बघा, मी हे चित्र कशासाठी दाखवलंय मी सांगते हा तुम्हाला. आपण काय केलंय ह्या चित्रामध्ये, दगड आणि माती ह्याची एक छोटीशी टेकडी केली. डोंगर असतो की नाही मोठा डोंगर, त्यासारखी छोटीशी एक टेकडी केली आणि एक प्रयोग करण्यासाठी त्या टेकडीवर झाऱ्याने ती मुलगी पाणी टाकतीये. आता पहा, माझा पुढचा प्रश्न असा आहे की ह्या मुलीने जेव्हा त्या झाऱ्याने पाणी टाकलं तेव्हा ते पाणी कोणत्या दिशेला गेलं असेल रे? कोण सांगताय? कोण सांगताय? भामटान शाळा, पाणी कुठल्या दिशेला जाणार वरून पाणी टाकलं की? अरे
काय एकदा?
पाणी वरून खालच्या दिशेने जाणार ना बाळांनो, उताराच्या दिशेने, बरोबर आहे ना? आपण वरून पाणी टाकल्यानंतर पाणी कुठे जाणार? उताराच्या दिशेने जाणार,
हो. हो.
बरोबर आहे ना? मग पाणी वर कसं नाही आलं रे ते? मला वाटलं एवढे सगळे विचार करताय पाणी वर जातंय की काय, नाही ना? बर, आता मला सांगा हा, टेकडीवरून जेव्हा ते पाणी जात असेल तर त्या पाण्याला मध्ये मध्ये अडथळे येत असतील हो ना? कुठे दगड असेल, कुठे काय असेल, मग ते पाणी काय करतं रे? तुम्ही पाहिलंय का कधी पाणी सांडल्यानंतर इकडे तिकडे पसरतं आणि मध्येच जर काही वस्तू आली तर काय करतं रे पाणी? कोण सांगताय? शहापूर शाळा, भामटान शाळा सांगा. भामटान शाळा उत्तर द्या बाळांनो. काय करेल पाणी? पाणी रस्ता बदलेल बाळांनो. पाणी काय करतं, मध्ये जर काहीतरी आडवं आलं की ते दुसरीकडून जातं वाहतं, ते थांबून राहत नाही. बघा, थांबतं कुठे? जर कुठे खड्डा असेल, खळगा असेल तर ते पाणी थांबतं, नाहीतर ते त्याला जिथून रस्ता मिळेल, जिथून वाट मिळेल तिथून ते पाणी वाहत असतं. आणि जेव्हा असं हे पाणी वाहत असतं तेव्हा सगळंच पाणी वाहताना काही पाणी जमिनीमध्ये मुरतं सुद्धा. सगळंच पाणी वाहून जात नाही, जमिनीमध्ये पण काही पाणी मुरलेलं असतं. आता बघा, आपल्याला पाणी कशासाठी साठवायला लागतं रे? कोण उत्तर सांगेल मला? शहापूर शाळा सांगताय उत्तर? पाणी का साठवतो आपण?
वापरण्यासाठी,
कशा कशासाठी वापरतो बाळा पाणी आपण?
आंघोळ करण्यासाठी,
पाण्याचा हा, अजून?
भांडे धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी,
शाबास, अजून? Very good. बघा, आपल्याला घरातच किती पाणी लागतं. सगळ्यात महत्वाचं एक कारण तर
झाडांना.
झाडांना, बरोबर बरोबर. आणि एक महत्वाचं कारण पिण्यासाठी, हो की नाही? पाणी आपल्याला प्यावंच लागतं. पाणी नाही पिलं तर आपण जिवंतच राहू शकत नाही बाळांनो. बघा हा, आता तुम्ही म्हणाल पाणी का साठवायचं? पाणी आपल्याला मिळतं कशापासून? पावसापासून, बरोबर आहे की नाही? पावसापासूनच पाणी मिळतं. पाणी का आपण तयार करू शकत नाही. आता पावसाळा कधी असतो? जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, हे चारच महिने पाऊस पडतो. पण असं होत नाही ना की पाणी आपल्याला चारच महिने पाहिजे, की आपण जून महिन्यात पाणी पिलो की बास वर्षभर झालं आपलं, जुलै महिन्यात आंघोळ केली की बास झालं आपलं वर्षभराची आंघोळ, असं होत नाही ना. एरवी वर्षभर पाणी वापरण्यासाठी आपल्याला पाण्याची साठवण करावी लागते. आणि पाणी कशा कशासाठी लागतं? घरातल्या वापरासाठी लागतं, इतर सजीव जे प्राणी आहेत त्यांना प्यायला पाणी लागतं, याशिवाय कारखान्यांना, शेतीला, सगळ्या ठिकाणी पाण्याची गरज असते. मग वर्षभर हे पाणी आणण्यासाठी, वर्षभर हे पाणी वापरण्यासाठी आपल्याला पाण्याची साठवण करावी लागते. आणि ही वर्षानुवर्षांपासून पाण्याची साठवण केली जाते. बघा, आपण तिसरीच्या धड्यात पण शिकलो होतो तिसरीला असताना की गावं, शहरं कुठे विकसित झाली? जिथे नदी आहे, जिथे पाण्याची सोय आहे तिथेच झाली आहेत. म्हणजे पाणी जिथे आहे तिथेच वस्ती निर्माण झाली होती बघा. त्यामुळे फार वर्षांपासून या पाण्याची साठवण केली जाते. तर आज आपल्याला पूर्वीच्या काळी म्हणजे जुने जे आपले जलसाठे आहेत की साठवलं कुठे जायचं पाणी, हे आपण बघणार आहे बघा. पहिलं चित्र आहे बघा, दिसतंय ना तुम्हाला? काय आहे रे हे? विहीर. विहीर आहे ना? कोणी कोणी पाहिली आहे विहीर? हात वर करा. हा, विहीर सगळ्यांनाच माहिती आहे हो की नाही? विहीर सगळ्यांनी पाहिली की नाही? बरोबर. बघा, जे पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरलं जायचं, जे पाणी जमिनीमध्ये मुरलं जातं ते एका ठिकाणी खणून अशी मोठी दगडी विहीर बांधलेली असते बघा. पूर्वीच्या काळी या विहिरीमध्ये पाणी साठवलं जात असायचं. पुढे बघा हा, पहिलं तर झालं विहीर, पुढचं बघा आता तलाव. हा काय आहे? तलाव. पूर्वी लोक किल्ल्यांवर सुद्धा राहायचे बघा, आणि मग त्या किल्ल्यांवर पाणी लागणार की नाही, मग त्या पाण्यावर काय करायचे, असे तलाव बांधले जायचे आणि त्याच्या सोबतच अशी दगडाची एक टाकी असायची, त्याला त्याला तलाव म्हटलं जातं. हे सुद्धा जुने जलसाठे आहेत बघा. आता आपण फारसा याचा वापर करत नाही. आता याच्या पुढचं चित्र बघा बरं कशाचं आहे. आड. काय आहे हे? आड. पाहिलेत का रे आड कुणी? कोणी कोणी पाहिलेत बरं? हात वर करा. पाहिले असतील तर हात वर करा. अरे वा, बऱ्याच मुलांनी पाहिलेत. आड म्हणजे काय माहितीये का मुलांना? घ्या हात खाली घ्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड. घ्या आता हात खाली.
म्हणजे पूर्वी काय करायचे, प्यायला पिण्याच्या पाण्यासाठी आड असे खणले जायचे. पण आपली विहीर कशी मोठी असते ना, तसा आडाचा घेर थोडा विहिरीपेक्षा कमी असतो आणि मग त्याला दोरीला एक भांड बांधलं जायचं आणि त्याच्यातून मग पाणी काढलं जायचं. बघा, सांगली जिल्ह्यात एक गाव आहे बाळांनो, आटपाडी नावाचं. त्या गावाचं नाव आहे आटपाडी. आणि ह्या गावामध्ये पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते. ह्या आडांना वर्षभर पाणी असायचं. पुढे या गावाला नळाने पाणी पुरवले जाऊ लागले. त्या आडांचा वापर आता बंद झाला. आता जवळपास सगळीकडेच आडांचा वापर बंद झालेला आहे बाळांनो. आता इथं जरी कमी आड असले तरी पण त्या गावाचं नाव जे आहे की नाही आटपाडी, त्या आडांवरूनच पडलेलं होतं बघा. याच्यानंतर आहे नदीवरील बंधारा. म्हणजे नदी जी असते की नाही, त्या नदीवर मातीचे किंवा दगडाचे असे बांध घातले जायचे. चित्रात दिसतोय तुम्हाला बंधारा? दिसतोय बाळांनो? हातवर करा, दिसतोय का तुम्हाला? मला कळण्यासाठी मी तुम्हाला हात वर करा म्हटले. ठीक आहे, घ्या हात खाली. हे दगडी किंवा मातीचे बांधले जायचे बघा, म्हणजे पाणी अडवलं जायचं, म्हणजे ते पाणी पुढे वाहत नाही जायचं आणि मग ते पाणी नंतर शेतीसाठी वापरलं जायचं. यानंतर आहे जुने तलाव. जुने तलाव आहेत बघा. आता हा जो फोटो आहे ना, तो नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील एका तलावाचा फोटो आहे बघा. जिथं कमी पाऊस असतो, पाऊस कमी पडतो किंवा नदी मोठी असेल, तिथं पूर्वी असे तलाव बांधले जायचे. आणि हे तलाव बांधण्यासाठी दगड आणि चुना वापरला जायचा. लक्षात ठेवा बाळांनो, हे तलाव बांधण्यासाठी काय वापरायचे? दगड आणि चुना. आता काय दिसतंय रे बाळांनो? याला म्हणायचं हौद. काय म्हणायचं? हौद. हा जो फोटो आहे हा फौ हा हौद औरंगाबाद शहरामधला आहे बघा. बघा हा, पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये असे हौद आहेत. बाळांनो, आता औरंगाबादला आपण काय म्हणतो? छत्रपती संभाजीनगर. तिथला हा फोटो आहे. हा हा हौद तिथला आहे बाळांनो. आता तुम्ही जिथे राहता तिथे अशा प्रकारचे काही जुने जलसाठे आहेत का, त्याची माहिती बघा, माहिती विचारा तुमच्या आजी, आजोबा, वडील, आई ह्यांना विचारा की जुने असे कुठले जलसाठे होते, तुमच्या वेळी तुम्ही कशातनं पाणी वापरायचे हे त्यांना विचारा. आता नवीन व्यवस्था बघा. हे आपण आतापर्यंत जे पाहिलं बाळांनो त्या पारंपरिक जलसाठे होते, म्हणजे विहीर असेल, हौद असेल, तलाव असेल. आणि आता धरण कोणी कोणी पाहिलंय रे?
सहलीला गेला असाल ना? हा, बरं. बघा, हे धरण म्हणजे एखादी नदी असते, मोठी नदी असते आणि त्याच्यामधले आत्ता अलीकडच्या नवीन व्यवस्थापैकी सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे धरण. आणि ह्या धरणांमुळे काय झालंय, खूप जास्त पाण्याचा साठा करता येऊ शकतो. जास्त पाणी मिळाल्यामुळे शेती सुद्धा चांगली करता येते, शिवाय वीज निर्मिती करता येते, कारखान्यांना सुद्धा ते पाणी उपयोगाचं असतं. आता आपल्या ह्या पुस्तकामध्ये महाराष्ट्राचा एक प्राकृतिक नकाशा आहे, त्यामध्ये तुम्ही हा तास संपल्यानंतर किंवा तुम्हाला वेळ असेल तेव्हा त्यातल्या प्राकृतिक त्या नकाशामधल्या धरणं कोणती कोणती आहेत त्याची यादी एक करा बघा. आणि दुसरी एक नवीन व्यवस्था आहे, बोरवेल. माहिती आहे सगळ्यांना? आता ज्यांना माहिती आहे त्यांनी हात वर करा. जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आता अलीकडे बघा आपल्या घरी सुद्धा बोर करतात, बोर काढून घेतात पाण्यासाठी. ही ना विहिरीसारखीच असते बरं का, खोल खणतात जमिनीमध्ये. घ्या हात खाली घ्या बाळांनो, हात खाली घ्या आता. ओके, ही विहिरीसारखीच असते, फक्त विहीर आपली अशी खूप पसरट असते ना, त्याचा घेर मोठा असतो. तशा विंधीन विहिरीचा म्हणजेच बोरवेलचा घेर अगदी छोटा असतो आणि जमिनीमध्ये खोलवर असा एक खड्डा करतात आणि जे पावसाचं पाणी जमिनीत मुरलेलं असतं ते पाणी आपण त्याच्याने वरती काढू शकतो. आता अलीकडे हल्ली बऱ्याच ठिकाणी बोरवेलच खूप वापरले जाते, पण याचा घेर लहान असतो, विहिरीपेक्षा लहान असतो. ह्या झाल्या नवीन व्यवस्थामधलं धरण आणि विंधन विहीर. ही नवीन व्यवस्था आहे आणि जुन्या व्यवस्थेचे जलसाठे सुद्धा आपण पाहिले बाळांनो. पाणपोई माहितीये का रे? पाणपोई पाहिलीये का रे कोणी? माहितीये का? ऐकलीये का पाणपोई? चित्रात दिसतीये बघा. हा, शाबास. कोण सांगते रे का असते अशी पाणपोई? शहापूर शाळा सांगा बघू. शहापूर शाळा सांगा, कोण सांगतंय? पाणपोई कुठे पाहिलीये का असेल सांगा. शहापूर शाळा उत्तर सांगा मला.
बस स्टॉपवर पाणीपुरी पानपोई असते.
व्हेरी गुड, अगदी बरोबर सांगितलं. बघा आपण जनरली असं नेहमी की नाही.
बस स्टॉपवर पानपोई असते.
बरं, आणखी कुठे असते बघा. हा, आपण असं घराबाहेर कधी पडलो, आता नेहमीच आपल्याकडे बॉटल असते पाण्याची, असं होत नाही ना. कधी कधी आपण बॉटल न घेताच बाहेर जातो आणि मग काय होतं, बाहेर पडल्यानंतर आपल्याला फार तहान लागते. मग काही ठिकाणी असे मोठे रांजण, मोठे रांजण म्हणजे माठ असतो की नाही आपला, तसे मोठे माठ, त्याला रांजण म्हणतात. असे रांजण भरून ठेवलेले असतात आणि मग बरीचशी लोक ज्यांना तहान लागते ती लोक या रांजणातून पाणी पितात.
आणि शहरामध्ये हे असे पाणपोई जास्त पाहायला मिळतात आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप जास्त असतात, कारण उन्हाळ्यातच पाण्याची तहान खूप जास्त लागते की नाही आपल्याला, आणि मग पाणी कुठे पिणार हे शोधण्यासाठी ह्या पाणपोईवर जाऊन लोक पाणी पित असतात. आणि लोकांच्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची सोय ह्या पाणपोईवरून होत असते. आता एक तुम्हाला आता पहा बाळांनो, मी तुम्हाला आता जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले उभारले होते त्यावेळी पुढील सूचना केल्या होत्या, त्या मी सूचना तुम्हाला वाचून सांगते आणि त्याचा अर्थ सुद्धा सांगते बाळांनो. पहा बाळांनो, गडावर आधी उदक पाहून किल्ला बांधावा. किल्ला म्हणजे किल्ल्यावर उदक म्हणजे पाणी. जेव्हा शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले होते त्यावेळी पाण्याची सोय करण्यासाठी आधी काय सांगितलं होतं की पहिले पाण्याची सोय करा, उदक पहा, उदक म्हणजे पाणी पहा. पाणी नाही आणि ते स्थळ तो आवश्यक बांधणे प्राप्त झाले तरी आधी खडक फोडून तळी बांधावी. गडावरी झराही आहे, जसे तसे पाणीही पुरते, म्हणून तितक्यावरची निश्चिंती न मानावी. म्हणजे महाराजांनी असं सांगितलं होतं की गडावर झरा आहे आणि त्याच्या पाण्यावर होईल त्यावर शांत बसू नका. काय करा, खडक फोडा आणि तळी बांधा. याकरिता तसे जागी जाखिरियाचे पाणी म्हणून दोन चार तळी बांधावी. जाखिरियाचे म्हणजे साठवलेले पाणी, असं साठवलेल्या पाण्यासाठी दोन चार तळी बांधावी असे महाराजांनी त्यावेळी सांगितलं होतं. त्यातील पाणी खर्च होऊ न द्यावे, गडाचे पाणी बहुत जतन करावे. पहा, पाण्याचा वापर काटकसरीने करा हे महाराजांनी त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं. ह्या सूचना त्यांनी किल्ल्यावर जेव्हा पाण्याची सोय करत होते तेव्हा दिलेल्या होत्या. आता बाळांनो, आपण काय शिकलो या पाठामध्ये? जुन्या ज्या पारंपरिक पाणी साठवण्याच्या पद्धती आहेत त्या शिकलो, त्या शिकलो, नवीन पद्धती आहेत त्या आपण शिकलो, हो की नाही? आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला पाण्याचा वापर काटकसरीने केला पाहिजे, हे या धड्यातलं महत्वाचं आहे बाळांनो. पाण्याचा वापर वापर आपण काटकसरीने केला पाहिजे. आता मध्यंतरी असा एक व्हॉट्सअपला मेसेज आला होता बरं का बाळांनो, की पूर्वीच्या काळी नदी होत्या, मग नदीतलं पाणी माठात आलं नळानी, माठातलं पाणी आता बाटल्यांमध्ये आलं, आणि मग असं होतं त्याच्यात पुढे की इथून पुढची मुलं जर पाण्याचा वापर काटकसरीने केला नाही तर आपल्या इथून पुढच्या पिढ्यांना ते पाणी फक्त डोळ्यातच बघायला मिळेल. बघा किती मोठा अर्थ आहे त्याचा, फक्त डोळ्यातच पाणी मिळेल मग आपल्याला. म्हणून पाण्याचा वापर काटकसरीने करा, कारण ती नैसर्गिक संपत्ती, आपण ती तयार करू शकत नाही बाळांनो. आता स्वाध्याय सांगते बघा तुम्हाला, ह्या धड्याचा स्वाध्याय तर तुम्ही लिहालच, पण तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगते. तुमच्या परिसरामध्ये कुठल्या नदीवर धरण आहे किंवा जवळपास तुमच्या कुठलं धरण आहे त्याची माहिती मिळवा, ती माहिती लिहा आणि ती तुमच्या शिक्षकांना उद्या दाखवा. ठीक आहे, धन्यवाद.